द्यायचेत. जाते सर्व पैलवानांना वारंवार सूचना की आपण पायातली पट्टी सोडून जा.
सत्तरचे सर्व अनाउन्समेंट केल्यात. पहिली कुस्ती माथ्याकडे जाऊया. सुशांत
सुरेश कोकाटे पुणे व्हर्सेस अभिषेक हिंगे पुणे जिल्हा, पासष्ट किलो तयार व्हायचं आहे.
लालपट्टी, सौरभ पाटील निळीपट्टी. सत्तर नंतर चौऱ्याहत्तर, ब्याण्णव अशा सिरियल गटाप्रमाणे परत एकसष्ट.
कुस्ती करा.
दोन फेऱ्या होणार आहेत प्रत्येक गटाच्या.
वॉर्निंग दिलेलं आहे रेडला. दुहेरी पट, सुंदर दुहेरी पट काढलेला आहे. परत भारंदाज कुस्ती झोनच्या बाहेर. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. परत दोन गुणाची नोंद दुहेरी पट काढून आणि टेक्निकल तांत्रिक गुणाच्या आधारे
जाणवले पाटील
आखाडा नंबर दोन वरती सत्तावन्न किलो रमेश इंगवले कोल्हापूर हे पहलवान सेमी फायनल मध्ये प्रवेश. एकसष्ट किलो पासष्ट सॉरी पासष्ट किलो सूरज कोकाटे पुणे तांबडी पट्टी आणि अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. प्राचार्य सिकंदर कांबळे हे कोल्हापूर सरपंच.
आहे ना टेक्निक, याला म्हणतात टेक्निक.
निखिल पवार लातूर तयार तांबडी.
आबा अटकळे.
आशुतोष चव्हाण पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.